अयोध्या येथील श्रीरामाचे दर्शन होण्यासाठी रेल्वे प्रशासनाने अमरावती ते थेट अयोध्या आस्था नावाने रेल्वे सुरू केली. याच रेल्वेने अमरावती स्टेशन येथून हजारो रामभक्त दर्शन घेऊन अमरावतीकडे परतत आहे. शनिवारी परतलेल्या भाविकात उत्साहाचे वातावरण दिसून आले. यावेळी अनेकांनी जय श्रीरामचा नावाचा जयघोष केला. अमरावती रेल्वे स्टेशन परिसर पूर्णतः रामभक्तमय झाल्याचे दिसून आले. अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली असता मंदिराला आता विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचे दिसून येत आहे. दररोज लाखो रामभक्त अयोध्याची वारी करत आहे. शनिवारी रात्री अयोध्या येथून अमरावती रेल्वे स्टेशन येथे भाविक परतल्यानंतर भाविकांचा विशेष जल्लोष दिसून आला. अमरावती येथील अनेक संघटनांनी घोषणा देत सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जय श्रीरामच्या जयघोषाने अमरावती रेल्वे स्टेशन येथे रामभक्त वातावरण निर्माण झाले होते. अमरावती येथून अयोध्या येथील श्रीरामाचे दर्शन होण्यासाठी अमरावती अयोध्या आणि परत येताना शून्य शून्य एकशे बेचाळ या अयोध्या ते अंबानगरी विशेष रेल्वे गाडी आस्था रेल्वे या नावाने सोडण्यात आली. गेल्या अनेक दिवसापासून अयोध्याची वारी करण्यासाठी शेकडो रामभक्त अयोध्या येथे रवाना होत आहे.